नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. कांद्यापासून वांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. खास करून ज्या कुक्कुटपालक बांधवांना यावर्षी हिवाळ्यातून कमवायचा आहे जास्तीत जास्त नफा, त्या कुक्कुटपालक बांधवांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की ज्या व्हिडिओत आपल्याला सर्वात महत्त्वाचा सल्ला दिला जाणार आहे. ज्या सल्ल्याच्या अनुसार जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल पुढे चालून लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्या सर्वांना गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही हिवाळ्यातच करावी लागणार आहे. आणि जेव्हा आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यात करू तेव्हा आपल्याला या व्यवसायातून निव्वळ नफा वाढवण्यासाठी किंवा आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आधुनिक तंत्राचा वापर करावा लागणार आहे. ज्या आधुनिक तंत्राचं नाव आहे मित्रांनो इन्क्युबेटर मशीन. जर मित्रांनो आपण सर्वांनी हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर आपल्या सर्वांचा निव्वळ नफा हा दुपटीने तर तिपटीने वाढू शकतो. मग गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात मशीनचा वापर का करायला पाहिजे? गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात मशीनचा वापर केल्याने आपला निव्वळ नफा दुप्पट ते तिप्पट कसा होऊ शकतो? आणि गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात मशीन वापरणं ही काळाची गरज का बनली आहे? याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आणखीन या ठिकाणी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की फार कष्टाने फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी माझी ही मेहनत बघून आपण सर्वजण या ठिकाणी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी तर प्रोत्साहन मिळते, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा नवनवीन व्हिडिओज हे सातत्यानं अपडेटेड स्वरूपात या ठिकाणी पाहावयास मिळत राहतात. म्हणून आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा कुक्कुटपालक बांधव, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की कुक्कुटपालन व्यवसायाची सुरुवात करत असाल तर कुक्कुटपालन व्यवसायाची सुरुवात ही हिवाळ्यातच करा. आणि आपण सर्वजण हिवाळ्यात कुक्कुटपालनाची जेव्हा सुरुवात कराल तेव्हा या व्यवसायातून जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी 100% आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर हा कराच. मग गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटरचा या ठिकाणी वापर करणं का गरजेचं आहे? जर आपण सर्वांनी या ठिकाणी हिवाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर याचा काय फायदा होणार आणि इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्यानं आपल्या नफ्यात कितपट या ठिकाणी फरक होतो हे सगळं आज समजावून सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा या ठिकाणी, एवढीच आपणास विनंती. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळ्यात कुक्कुटपालनाची सुरुवात का करावी? तर आपल्या सर्वांना माहिती असेल की हिवाळा हा जो ऋतू असतो तो आरोग्यदायी असतो, तो निरोगी असतो. असं बघण्यात आले की हिवाळ्यात कोंबड्यांवरती जास्त रोग येत नाहीत, हिवाळ्यात पिल्लांवरती जास्त रोग येत नाहीत. हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीची व पिल्लांची वाढ जबरदस्त होते, जोमदार होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीला व पिल्लाला कसल्याही प्रकारची अडचण संभवत नाही. म्हणून असं मानल्या जातंय, असं म्हटल्या जातंय की कुक्कुटपालनाची जर सुरुवात करायचीच असेल तर ही सुरुवात हिवाळ्यात करणं अत्यंत फायदेशीर आहे. मग हिवाळ्यात कुक्कुटपालनाची सुरुवात करणं हे जर फायदेशीर असेल तर याच्यात जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करणं हा आपला उद्देश आहे. याच्यासाठी मग आपल्याला या ठिकाणी आधुनिक तंत्र जे आले इन्क्युबेटर मशीन, याचा मात्र वापर करायचा आहे. मग इन्क्युबेटरचा वापर केला तर काय फायदे होणार, नाही केला तर नुकसान कसं होणार समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर कुक्कुटपालनाचा विचार केला तर गावरान कोंबडीचं वैशिष्ट्य काय की गावरान कोंबडी खुडूक होते आणि तिच्या खाली अंडी जर ठेवली तर ती आपणास पिल्लं प्राप्त करून देते. आता बहुतांश कुक्कुटपालक बांधव काय करतात की या ठिकाणी हिवाळ्यात आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्या ज्या की खुडूक झालेल्या असतील त्या अंड्यावरती बसवतात. पण तुम्हाला सांगतो हे 100% फायद्याचे आहे, कारण ज्या कोंबडीनं हिवाळ्यात पिल्ले काढली ती पिल्लं जास्त काळ टिकतात, तंदुरुस्त राहतात, मजबूत असतात. अजिबात हे चुकीचं नाहीये. पण अडचण कुठं येते बघा की आपण समजा नोव्हेंबर महिन्यात कोंबडी अंड्यावरती बसवली, तिनं नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत पिल्लं काढली तर ती कोंबडी परत अंड्यावर येण्यासाठी 75 दिवसांचा कालावधी घेते. म्हणजे डिसेंबरचा पूर्ण महिना धरा, जानेवारीचा पूर्ण महिना धरा, फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या आसपास ती कोंबडी अंड्यावरती येत असते.
म्हणजे ती कोंबडी परत हिवाळ्यात आपल्याला पिल्ले प्राप्त करून देणार आहे का? तर अजिबात नाही. पण याच्याऐवजी जर आपण या ठिकाणी मशीनचा वापर केला तर लक्षात घ्या फरक कसा पडतो. जर मशीनचा वापर केला तर दर 21 दिवसाला बॅचेस निघत राहतात, बॅचेस जास्त प्रमाणात निघतात, संख्या अधिक असल्यामुळे त्यांची ब्रूडिंग करणं सोपं जाते, त्यांचं लसीकरण करणं सोपं जाते, त्यांचं खाद्य नियोजन लावणं सोपं जाते. याच्यामुळे जास्तीत जास्त पिल्ले ही टिकतात, वाढतात, जगतात, वाचतात, ज्यामुळे आपल्या बॅचेस खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात. तुम्हाला उदाहरणादाखल सांगतो. समजा एका कोंबडीचं उदाहरण घेतलं तर एक कोंबडी 4 महिन्यामध्ये हिवाळ्यात अंडे किती घालते? समजा आपण असं पकडू 60 अंडे घालते, 15-15 अंडे प्रत्येक महिन्याला, पुन्हा खुडूकपणाचा घ्या. तर ती कोंबडी आपण नोव्हेंबर महिन्यात बसवली तर ती अंडेच घालणार नाही पुढच्या 4 महिन्यात, म्हणजे तो हिवाळ्याचा कालावधी निघून जाईल. मग तिच्या खाली आपण समजा एक 18 अंडे ठेवले, तिनं समजा 14-15 पिल्ले काढले, तर मोठं होईपर्यंत एक 2-3 पिल्लं दगावले तर एक जवळपास तुम्हाला जी बॅच मिळेल ती 12 पिल्लांची मिळेल. ओके. पण याच्याऐवजी फक्त त्याच कोंबडीचं गणित पकडा. त्या कोंबडीनं 4 महिन्यात 60 अंडे दिली, ही 60ला 60 अंडी आपण मशीनमध्ये टाकली तर आपल्याला पिल्लं किती प्राप्त व्हायलीत? 50. 4-5 पिल्लं जगली वाचली असं मायनस पकडा ना, 45 ते 46 पिल्लं टिकतील. 12च्या 46 हे किती पट आहे? 4 पट. म्हणजे तुम्ही काय केलं, फक्त इथं डोक्याचा वापर केला आणि डोक्याचा वापर करून तुमचा असणारा पिल्लांचा आकडा किती पट वाढलाय? पिल्लांचा आकडा 4 पट वाढलाय. मग मला सांगा, असा बदल जर आपण केला तर या ठिकाणी सिंपलचं उदाहरण बघा ना, की समजा तुमच्याकडे 100 कोंबड्या आहेत, त्या दिवसाला त्या ठिकाणी एक 35 ते 40 अंडी घालतात, तर ह्या 40 कोंबड्या जर आपण 40 अंडी जर घेतली आपण मशीनमध्ये टाकली तर दर महिन्याला 1200 अंडे या ठिकाणी आपण मशीनमध्ये टाकू शकतो. म्हणजे 4 महिन्यात जवळपास आपण 4800 ते 5000 अंडे टाकू शकतो. या माध्यमातून आपल्याला मिळणाऱ्या पिल्लांची संख्या ही 4500 असेल, त्यातली 100-200 एक्सपायर झाली तर 4200 ते 300च्या आसपास आपल्या 4 महिन्यात फक्त 100 कोंबड्याच्या माध्यमातून पिल्लं आपल्याला प्राप्त होतील. आणि त्या उलट बघा, जर या 100ला 100 कोंबड्या बसवल्या, पॉसिबल नाही हे, पण तरी पण बसवल्या तर एक एक कोंबडीच्या माध्यमातून 10-12 10-12 पिल्लं, 10चा आकडा पकडा, 10 गुणिले 100 म्हणजे 1000 पिल्लं, म्हणजे तुम्ही 1000 पिल्लं इकडं निर्माण करणार. तिकडं बघा तुम्ही फक्त त्याच कोंबड्या तीच अंडी फक्त काय केली आपण त्या ठिकाणी मशीनमध्ये टाकली तर 4 पट जास्त पिल्ले मिळालीत, म्हणजे 4000 पिल्ले इथं प्राप्त व्हायलीत. मग विचार करा, एकदा तुम्ही 4000 पिल्लांपर्यंत पोहोचलात तर त्या माध्यमातून तुमच्या त्या ठिकाणी कोंबड्या निघतील 70%, कोंबड्या निघतील 30%, जाऊ द्या 3000 कोंबड्या पकडा.
मग 3000 कोंबड्यातून मिळणारं अंडी उत्पादन किती होते बघा, तर साधारणतः एक जवळपास 400च्या हिशोबानं आपण पकडलं तर 1200 अंडे, 1200 गुणिले 10 रुपये 12,000. अहो निव्वळ नफा तुमचा 7-8 हजार रुपयापर्यंत राहतो. मग विचार करा की आपल्याला वर्षानुवर्षे जे करत आलो पारंपरिक पद्धतीनं तसं करायचंय का या ठिकाणी आधुनिक तंत्राचा वापर करून या हिवाळ्यात जास्तीत जास्त पिल्ले काढायचं, त्यांचं अचूक लसीकरण करायचं, त्यांची अचूक ब्रूडिंग करायची आणि व्यवस्थित व्यवस्थापन करून एक अशी जोमदार बॅच या हिवाळ्यात तयार करायची की जी बॅच मजबूत असणार, सशक्त असणार, तंदुरुस्त असणार आणि जी बॅच आपल्याला 2 ते 3 वर्षांपर्यंत जबरदस्त अंडे उत्पादन, जबरदस्त पिल्ले उत्पादन या ठिकाणी निर्माण करून देईल. ज्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही जर हा बदल फक्त यंदा केला ना तर पुढच्या हिवाळ्यात म्हणजे पुढच्या दिवाळीपर्यंत तुम्हाला दर महिन्याला कमीत कमी 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त कसं आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला टार्गेट अचीव करायचं असते त्यावेळेस आपल्याला रोडमॅप ठरवावा लागतो आणि रोडमॅप ठरवायचं म्हटलं की बारीक सारीक गोष्टीचा अनुभव असायला लागतो. पण आपलं चुकतंय कुठं की आपल्याला अनुभव नसतो. मग अशा परिस्थितीत एक व्यक्ती सांगणारा, समजावणारा आपल्याला या ठिकाणी पाहिजे, आपल्याला चुका काढणारा व्यक्ती पाहिजे. कारण निंदिताचे घर असावे शेजारी, आपल्या चुका कळायला तर त्या सुधारता येतील आणि एकदा चुका सुधारल्या तर हा व्यवसाय असा आहे मित्रांनो, उगाच म्हटलं जात नाही की गावरान कोंबडी ही सोन्याचा अंड देते, तर ह्या मागचा उद्देश उद्दिष्ट हेच आहे. मग हे असणार अचूक मार्गदर्शन कुणाकडून प्राप्त करायचे, आपल्या अडचणी कुणाला विचारायच्या, कुणाला सांगायच्या आपल्या व्यथा, तर याच्यासाठी आम्ही Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केले जाते. ज्याच्यामध्ये आमचा प्राथमिक उद्देश आहे की आपला खाद्य खर्च 80% कमी व्हावा, आपल्याला वेळेवरती मार्केट उपलब्ध व्हावी, आपल्याला शेड तयार करत असताना कमी जागा व कमी भांडवल लागावं व त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं घ्यायचं, त्यांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले अजिबात आजारी पडायला नकोत, ज्यामुळे वेळोवेळी लसीकरण आणि हे लसीकरण एकदा व्यवस्थित केलं की कोंबडी कोंबडे पिल्ले आजारी पडणार नाहीत आणि ते आजारी पडले नाहीत तर मृत्यूदर कमी राहिले आणि चुकून मुकून आजारी पडले तर तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीने आपण Risingstar parbhaniतून बारीक सारीक अचूक मार्गदर्शन करतो उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्यामुळं आज आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर खऱ्या अर्थानं आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. तिथं पहिले लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार व या परिणामापासून आपल्या कोंबड्यांचा कसा बचाव करायचा व सरते शेवटी आठवडाभरात जी काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी स्वतः देत असतो. इतर दिवशी प्रश्न निर्माण झाले तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा नंबर 8421826262 वर कॉल करून या ठिकाणी प्रश्नांची उत्तरेही मिळवू शकता.
मग अशा अद्भुत असणाऱ्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंगला कसं जॉईन व्हायचं, तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही कॉल केला लखन सर फोन उचलतील. त्यानंतर त्यांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचे. एवढी माहिती पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088 460 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल या ठिकाणी परिपूर्ण. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंगचा जो आहे तो तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे सामील होण्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे मार्केटिंग त्याच्यामध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर ही होती संपूर्ण माहिती, ही होती काळाची गरज की हिवाळ्यात जर आपण सर्वांनी इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर तिथून पुढच्या काही महिन्यातच तुम्ही या व्यवसायातून हजारो त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफासुद्धा प्राप्त करू शकतात. बघा मित्रांनो, जर आपल्याला खऱ्या अर्थाने या व्यवसायातून कमाई करायची असेल, करिअरचं ऑप्शन म्हणून याला निवडायचं असेल तर आधुनिक तंत्राचा वापर मात्र जरूर करा. तुम्हाला जर दर्जेदार मशीन पाहिजे असतील व त्यासोबत मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कॉल करा मशीन खरेदीसाठी लखन सरांची नंबर आहे 8421826262. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ, ही होती व्हिडिओमधील माहिती. आवडली असेल आपणास तर व्हिडिओस लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आभार.